अरे इतका वेळ झाला, वायदा केला किती वेळेला, आ, आम्ही इतक्या वेळात येते ना, अजून पत्ता नाही. जीव तर नुसता खालीवर होऊन राहिला. आता करू का? हां, इकडं पाहा तिकडं नाही, बरं नुसती डोळ्यापुढं दिसती, तेव्हा आल्यावर किती मजा येईल, पण ती येईना अजून.
मी आले.
अरे बापरे.
कधीपासून वाट बघताय ना माझी?
बर मी काय म्हणतो, अरे बापरे, आताची काळजी आहे ना इकडं मला.
हा. बापरे, किती जोरात होतोय धक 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 धक.
अरे बाबा, नुसता जीव हरणी सारखा इकडून बघ तिकडून तिकडून.
हम्म.
अरे पण एवढा उशीर कशा करता?
अ, तुम्हाला माहिती आहे ना माझा नवरा, ते त्याला लय सांगून यावं लागतं.
हम्म.
आता काय सांगायचं?
अगं काय नवरा तो सतरा ठिकाणी वाकडा तिकडा होईल. हा हा पाचशे अठ्याहत्तरचं मॉडेल ते. हा पण कमीत कमी माझी आठवण होती होती का नाही तुला?
<laughs> मग येते ना आठवण, मग असेच येते का भेटायला तुम्हाला मी?
अरे पण एवढा उशीर केला, तुझे काळीज आहे ना पा तिकडे गेलत.
हा. मला ना बरं वाटतं माहितीये का, तुम्ही माझी एवढी वाट बघतात ना, कधी येणार कधी येणार, मला लय आनंद होतो ते बघून.
हम्म. खरं.
हो. <laughs> मग त्याच्या त्याच्यासाठीच मी उशिरा येते.
आणि दुसरं एक असं म्हणजे दुसऱ्याचा जीव पार निघून जायला होईल आणि मग येणार असं नाही ना, असं नाही ना, नाही नाही असं नाही.
हा हा. नाही नाही, कस कस काय निघणार, कस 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 म्हणजे माझंच आहे ना ते जीव पण, म्हणजे माझा जीव कसा निघून देणार मी?
नाही नाही निघून देणार नाही, पण जाऊन द्यायचं जर ठरवलं तर त्याला
हम्म. हं. हं. नाही हो, असं काय पण बोलू नका बरं का. हम्म.
आता आहे ना, आताची माझं काळी थोडस
हम्म. बरं वाटतंय ना?
नाही नाही लेवलमध्ये आले.
लेवल.
हा म्हणजे अशी नाडी जर बघितली ना, ठक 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 कमी झाली, कमी झाली.
हा. हम्म. हो.
<laughs> बरं मी काय म्हणतो, आत्ता नुसतं बोलण्याला महत्व नाही, आपली भेट झाली ना, आपल्याला हॉटेलमध्ये जायचं.
<laughs> बरोबर. हम्म. मग हा. हो का?
हं?
कधी?
आणि आज
आज लगेच जायचं होय? हम्म, कधी जायचं पण आज?
पण आज आपण थोडं बसू आणि बसल्यानंतर याचं नियोजन करू.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा हा
आता मी फक्त दोन हजार रुपये संगती आणलेले आहेत, तर पर्समध्ये आहे काय?
हा. मी पर्स कुठे आणले?
हं?
नाही, घरी ठेवून आले.
अगं पण मग आपण फोन पे काढू. हं?
हा आहे ना तुमच्याकडे?
हां पण हं?
हा, मग बस आहे ना मग फोन. ठीक आहे, चालेल ना, जाऊया. हा हा, मजा येईल मजा येईल.
पण मी काय म्हणतो, आपल्याला आहे ना कुठल्या लॉजला जायचं?
सांगा ना. हा. आता तुम्हाला जास्त माहित असेल ना हो.
अगं माहीत आहे, पण तिथे आहे ना या असे चोरटे भामटे लई राहतात.
मग हम्म. मी तर फक्त तुमच्यासाठी सोबतच जाणार आहे, आणि ते पण पहिल्यांदा. मला काय माहिती लॉज अँड फायर काय असतात ते.
हम्म.
<laughs> मी कुठे गेले का आतापर्यंत? तो माझा नवरा फक्त घरी घेत, अं, कुठे फिरायला घेत नाही, काही नाही, कुछ नाही, फक्त घरी घरी, फक्त काम करायचं, शेतात बघायचं, काम करायचं बघ.
एक काम कर ना ग, आ त्याला राजीनामा दिला तर चालेल,
हा. कसलं दिलं?
आपण आपण इकडे राहू.
हो नाही हो, जाऊ द्या हो.
अगं
मरेल होतो आहे ना, जसं पण आहे, राहू द्या, आता मरेल तो.
हं. अगं पण हे ना मनाची तृप्ती पूर्ण होत नाही, वाट बघावं लागते.
हा. हम्म. त्याच्यात किती मजा येते माहितीये का? वाट बघायचं, मग ती आली, मग बोलायचं, किती भारी वाटतं, किती भारी वाटतं.
अरे हा, वाट बघायला म्हणजे ज्या वेळेला भूक लागेल नाही तोपर्यंत माणसाला काय नाही, पण भूक लागल्यावर जर भाकर भेटली.
हा. <chuckles> हम्म, किती मजा येते.
हो.
मग भूक लागल्यावर आली ना मी. हम्म.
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 पण एक काम कर ना, इतका उशीर कधीच करायचा नाही.
हा.
हं हं बरं आता चालायचं का आपण?
बरं बरं, ठीक ठीक, चालेल चालेल. आता लगेच बसा ना, थोडंसं बोलूया ना आपण.
हं? बरं आता मी थोडा आराम करतो.
हम्म.
हां, मला मांडीवर घेशील ना?
हम्म.
हं?
तुमच्यासाठीच आहे मग काय.
पण माझं एक इच्छाच पुरी होत नाही ग.
कसली इच्छा?
मला असं वाटतंय का तू माझ्याजवळून जाऊच नाही.
हम्म. तसं कसं काय होणार हो?
हं?
पहिले भेटले पाहिजे होते ना तुम्ही मला, मी तुमच्यासोबतच लग्न केलं असतं बरं का.
अगं मी तुझ्याकरता काय केलेलं आहे माहिती आहे का?
हा, काय केलंय?
जर तशी इमर्जन्सी आली ना तर तिकडे दोन बिघे जमीन सेपरेट घेऊन ठेवले.
हा. हो का?
हो, म्हणजे आता जरी आपल्याला मुलंबाळ आहेतच ना, त्यांनी जरी आडीत आणलीच तर तिकडं ती दोन बिघे सेपरेट तुझ्या नावावर करील मी.
हम्म. हा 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 हा. बरं बरं, मस्त आहे ना मग, एकदम भारी काम होईल मग.
एकदम भारी.
हम्म.
आणि माझं एक मत आहे का ग,
हा. हा, बोला ना.
आपण जायचं कोणत्या हॉटेलला? पण आपण गोव्याला चालते का?
गोव्याला जाऊ ना, नंतर ना जाऊ ना, पुढच्या महिन्यात जाऊ ना आपण गोव्याला.
अगं पुढच्या महिन्यात, आता दीड महिना पाऊस सुट्टीवर जाणार आहे आणि पुढच्या महिन्यात पाऊस सुरू झाले आपण, मी म्हातारा माणूस येईल ना ग?
हम्म. हम्म. काही नाही हो, मी आहे ना तुमच्यासोबत.
अरे हा, गरम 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 गरम.
<laughs> तुम्ही म्हातारे तर काय, मी आहे ना तुम्हाला पावर त्याच्यात का.
बरोबर बरोबर.
मग
नाही नाही, ही बॅटरी एक संगती असली ना अगं लगेच चार्जिंग होते.
मग पावर आपल्या आप येते. मग मग
हा, मग एकदम डाऊन बॅटरी चालते. तू आल्या आल्या इतकं बरं वाटलं येडे.
हम्म. मग किती बरं वाट, मला पण लय बरं भारी वाटतं माहिती आहे का तुम्हाला भेटल्यावर.
<laughs> खरं?
मग सारखं ते माणसाचं तोंड बघून बघून वैताग येतो.
<laughs>
तुमच्याकडे आले ना, दोन शब्द प्रेमाचे बोलले ना, लय भारी वाटतं मला.
अगं जेवणापेक्षा आहे ना आपल्याला बोलण्यानं सुद्धा निम असं पोट भरत.
हम्म. पोट भरतो, हा बरोबर आहे.
हा बरं, शब्दाला किती गोडी आहे ग तुझ्या, आहे ना?
हम्म.
<laughs>
तुम्ही कसं मला समजून घेता प्रत्येक गोष्टीमध्ये, तर बाबा कस तसला काहीच नाही.
नाही?
नाही ना, ते काय त्याला फक्त काम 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 करायचं, रात्रंदिवस मरायचं.
आणि आणि तुला सांगू का, तुझ्या होटावर जी लाली आहे ना, ती लाली तर इतकी भारी दिसते.
हम्म. हम्म. हो का, तुमच्यासाठीच येते.
हा खरं का?
<laughs> हो मग काय.
एकदम अगं गुलाबी गुलाबी होट दिसतात ना, नुसतं पाहिल्या पाहिल्या पोट भरत ग.
हा हम्म.
हा हम्म
मी काय म्हणते हो, तुम्ही आता एवढे रोमॅन्टिक आहे, जवान असल्यावर किती रोमॅन्टिक असणार आहे
हम्म बाबा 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 तीन तास.
का हो? मला तुम्ही भेटले नाही अगोदर अगोदर.
अरे बाबा त्या वेळेला भेटायला आहे ना, त्यावेळेला सगळंच अंगावर पडलेलं राहतं.
हम्म.
आता सध्या संसारातून मी रिटायरमेंट आहे.
काय सगळं झाल्यावर भेटले तुम्ही मला. अर्ध वय माझं पण गेलं, तुमचं तर पूर्णच गेलं म्हणा हो. पण काय करणार.
अगं गेलं ना, मी काय म्हणतो, आपण माझी बॅटरी अजून चार्जिंग होऊ शकते तुझ्या.
हम्म. जाऊ द्या, मन म्हातारा, मन तर नाही ना म्हातारा होत.
येडी एका हा जीव म्हातारा होऊ शकत नाही.
हा मग तेच तर आहे.
हा मग आता अजून नाही काय म्हणत, पण आपल्याला आहे ना आता काहीतरी सुखादुःखाच्या गोष्टीत आपण करणारच आहे ना.
मग काय म्हणता अजून? हम्म. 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 हा हा.
तर असं जवळ बसलं ना इतकं इतकं भारी वाटतं, इतकं भारी.
हम्म, लय भारी वाटतं. <laughs> मग ते सांगता पण येत नाही ते किती भारी वाटतंय माहितीये का?
<laughs> तर आणि मला अरे बाबा त्याची बेरीज गुणाकार काहीच करता येत नाही.
काहीच करता येत नाही.
म्हणजे त्या प्रेमाला उपमाच नाही का किती मोठ.
हा ना तेच तर.
काय ग,
कोण आहे? कोण?
कोण आहे?
कोण आहे?
हो, कुठं कोण आहे तुम्ही?
कोण आहे?
तुम्ही कोण आहे?
कोण आहे माझी?
तुम्ही कोण आहे इथे?
हं?
ए ए
तुम्हाला हवा हा, दुसऱ्या माणसावर बसली नाही का?
हो दुसरं म्हणजे तुम्हाला
ए ए ए
दुसऱ्या माणसा म्हणजे तो मला हमी दिलाय ना, तू काय म्हणली?
काय करायचं? दुस तुम्हाला तुम्हाला काय कर
मी मी तुला नवरा करीन. हा कोण आहे?
मी कधी म्हंटली? मी कधी मी कधी म्हंटली?
ए बरं ए ए ए
जगू पडणार मी.
ओ ओ ओ मारू नका, ओ मारू नका, मारू नका, मारू नका.
हा मारू नका, तुला पाय पडू का?
मी कधी म्हंटल तुम्हाला नवरा करीन म्हणून?
हा तू काय म्हणली?
कधी म्हंटलंय?
मी मी नवरा करीन म्हणून. हा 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 ओळखत नाही मला?
ओ खोटं कशाला बोलताय? मी ओळखत नाही नाही तुम्हाला. हा नाही,
हा ओळखत नाही तू? तुला काय मला लग्न हमी दिले, ध्यानात ठेव तू, ध्यानात ठेव.
मी तुम्हाला ओळखत पण नाही बर का. हो मला वाचवा ना हो तुम्ही.
थांब थांब थांब, त्याचं होऊ दे, मला पाहू दे तर खरं. का रे ए बऱ्या, तू आला कुठून?
तात्या तू
तू आला कुठून?
तो ते म्हणजे कोण आहे तुमचे?
चिरंजीव आहे माझा. का रे
आणि मी त्यांना कधीच ओळखत नाही म्हंटले, मला नाही म्हंटली, असं कस काय?
तू आला कशाला इथं?
तुला खरं सांगू तात्या, या पुन्हा मला हमी दिलं
हो
कोणी?
ते ना म्हणा नवरा करीन तर तुलाच करीन.
अरे काय बोलतो शिल्पा तू?
लय लय खोटं खोटं बोलते, खोटं बोलते. अहो मी त्यांना आता पहिल्यांदाच बघते. हा मला ते बघायचं सारखं टकमक येता जाताना, पण मी स्वतःहून त्यांना कधीच बघितलं नाही.
अरे बाबा
बरं तात्या तुम्हाला पटतं काही?
काय आजकालचं नाही भाऊ हे, अ, जवळजवळ सात आठ वर्षाचं आहे.
हं? मग
आणि पटायला नाही पटायला काय झालंय त्याच्यात?
पण मग माय म्हातारी जाम झाल्यापासून तुम्ही एक लावलं का जुगाड?
काय करणार मग?
हे हे मला मान्य नाही, हे शास्त्र सुद्धा मान्य नाही.
बरं
तुम्हाला काय करायचंय मान्य करून आणि नाही करून?
ते शास
आम्हाला मान्य होतं ना, जमतं आम्हाला, जमतं.
हं? तात्या ही बायची जाते,
हम्म
हम्म.
असू दे ना मग.
तिनं मला सुद्धा लग्नात हमी दिली,
हम्म.
काय?
मला सुद्धा लग्नात हमी दिलं होतं तिनं.
हां मग
हं?
काय पण खोटं बोलता हो ते.
हॅलो
अहो मी काय म्हणते ऐका ना, ह्या माणसाला ना मी पहिल्यांदा बघते, ते ना तुमचं कान भरताय बरं का, तुम्ही काही ऐकू नका.
हं, हं. असं का?
हा
मग ते तर काही बघायला लागलं मला, अ, वायदा केलता ना असं तर
म्हणजे ते काय पण बोलेल, असं पण बोलेल, मी त्याच्यासोबत लग्न केलं, तुम्ही ऐकणार आहे का?
नाही.
हो मी खरं प्रेम फक्त तुमच्यावर करते बरं का.
बरोबर.
हा तसं काही नाही.
हां असं ना. नाही नाही आपलं तर जुनं प्रेम आहे म्हणायला, पण मग हा कस काय म्हणतो का मला अं, तू सांगितलं होतं
हं. हम्म. म्हणायला ते काय पण म्हणतील, तुम्ही कशाला ऐकून घेता? द्या ना त्यांना दांडक द्या.
अरे तू इथं येण्याचं कारण काय?
तात्या बायची जातीने विश्वासघात आहे.
हां
तुला तुझ्या पोऱ्याचा भरोसा नाही, बरं बायचा भरोसा आहे ना?
अरे तुझाही भरोसा आहे भाऊ बर का, पण हे जे आमचं जे प्रेम आहे ना भाऊ, पक्क गुंतलेलं आहे काळजात काळजात.
त्याला कोयत्यानं थोडी ना मी ते प्रिय म्हणलं.
म्हणजे
कशाला?
हा मग समजा तुला.
भाऊ हे तुटू शकत नाही
अरे या वयात तुम्हाला प्रेम करायचं तरी शोभलं पाहिजे, त्याचे सुद्धा टाइम राहत आहे प्रेम करायचे.
कोणता वय म्हणजे किती वय आहे माझं?
हम्म?
माझं कितीतरी वय आहे.
नाही ना, तू त्याला वडील असन,
अ असं काय बोलू नका.
तुला सगळं गाव पडलं, तुला हा मात्राचा आवडला काय मात्र
मला मला लय आवडतं ते, मला लय प्रेम आहे त्यांच्यावर, मला लय आवडतं.
भाऊ, हे शरीर म्हातारे, आत्मा आहे ना ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
हा दिल दिल आता पण जवान आहे जवान.
हा हा
जर त्या बाबराव जर कळलं ना, बाबराव आठ टक्के जागेवर मरण
काय
मरू दे, करू आम्ही लग्न मग.
मग जाय ना मिळालं.
आणि मिळाला ना मिळाला
हा
हम्म.
तुम्ही दोघे जण जेलमध्ये जाऊन बसाल पिठलं भाकर खायला.
कशाला? अटॅक येऊन महिलावर काही कोणी जेलमध्ये जात नाही, मग आम्ही लग्न करू ना.
मी सांगन माझ्या बापाचं, मी सांगन जे केलं ते माझ्या बापामुळे झालंय.
सांगा ना हो, तुम्ही काय सांगत नाही का?
ए ए बरं ए तो किती जरी मीठ मिरची लावून सांगितलं ना कोणालाच खरं वाटणार नाही.
हा
बरं तात्या तुझं वय राहिलं नाही आता.
हा
माई माझी इच्छा होती बायको करावं, आता ती माझी आई झाली ना.
हम्म.
मा आईच बरी आहे ना.
नाही बरी बरी होऊन दे
हा
बरी आहे बरी आहे. आई बरी आहे.
तिला सात आठ पोरं.
आई बोलायचं मला बरं का.
हा
हम्म.
आ- आई बोल नाही तर मम्मी बोल. हा पण या विषयात तू डोकं घालू नको, आमचं जुनं प्रेम आहे भाऊ.
मम्मी बोल, काय पण बोला चालेल मला. हम्म.
हा
तात्या लाज वाटा पाहिजे, हागणार नाही लाज, पण पाहणार तरी लाज, पाहणार तरी लांबून जावं. अरे काय तर अक्कल आहे का?
सारखं तुमची लाज काढता येते.
आईला पण तुला घेणं काय पडलंय?
हम्म?
हा
अरे या वयामध्ये तुम्ही काय कराव? नातवंड मांडे घेऊन नादे लावा का तुम्ही यांना पोरं काढीत.
अरे पण मग ते पोरांचे लग्न तर होऊ दे ना, मग नातवंड होत होतील ना.
आता कसे तुमचे जर लपडायचे तर पोराला कोण बायका देत?
हा आम्ही करून आणतो ना.
कोण देतो तुम्हाला?
हा येड आहे आमच्याकडे भरपूर आहे सगळं.
आहे माझ्या नातेवाईकात गण मुली म- भरपूर आहे. हम्म.
बरं तुला इथे नाही ते आवडलं काय?
अहो, प्रेम आहे माझं त्यांच्यावर, आवडायचं काय?
खूप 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 होतं लांब होत.
काय
आता नाही एवढं एवढंच राहील, एवढंच मिस्टेक एवढंच राहिली पट्टी.
काय अं, मला स्टेटचं काय घेणं देणं नाही आहे.
त्याचंही ना तिची जमीन जागा सगळी माझ्या नावावर करून टाकेले. कर त्याच्याशी कर, तुझी समाधानी होती, तिची समाधानी होती. जेव्हा तुला आहे ना असं टोपलं घेऊन हिंडायला लागलं ना घरोघर, मग तेव्हा तुला कळलं.
हम्म. तुमच्यापेक्षा हुशार आहे तुमचे बाबा, आहे का?
हा हुशार आहे, हुशार आहे.
भाऊ
माझ्या आधी त्यानं दुसरी बायका केलं, याच्यात हुशार आहे तू.
हम्म.
काय अरे तिच्याकरता दोन बिघे जमीन सुद्धा एक ठिकाणी घेऊन ठेवली.
हम्म.
कायची
हा तिकडची.
हम्म. तुम्हाला काही सांगायची गरज नाही,
कायची हाडोळा हाडोळा घेऊन टाक.
काय काला हा डोळा?
त्याचा फक्त करार नाम होतो, ती खरेदी होत नाही.
हा डोळा नाहीच आहे तो, त्याच्या
मग
खरेदी झाली आहे.
शेजारी.
शेजारी का कायची ते मोरबाट ते गाडाव थांबत नाही, ते गाडाव आज जमीन आहे.
हो मुरमट का आला
आम्ही थांबवल ना ते.
बर का? मिरची लावायचं काम करू नको आणि चाटा मारायचं काम करू नको.
हम्म. ऐका ना, नाही स्टेट नाही ना तरी पण जाऊ द्या, मला मरू द्या, काय करायचं स्टेटला.
हा
बाबूरावची मरे जेवढी स्टेट आहे, मला फक्त तुम्ही हवे
हा बस.
बरे बाय, त्याला तर किती सांभाळलं ना त्याचं इंजिनच बंद पडेल.
बस. हा नाही काय गरज नाही इंजन चालू करायची, आ, माझ्या हातात आहे ना कसं चालू करायचं ते. हा, मग मग
हा बॅटरी.
त्याच्यात आयल नाही, आयल इंजिन मध्ये राहील, डिझेल नाही.
आम्ही ऑइल टाकू ना, ऑइल आम्ही स्टार्ट करून ऑइल टाकू.
त्याचा कच्चा दूर फेकतो, कच्चा दूर हाता.
फेकू द्या, चालेल आम्हाला, तरी पण मला चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही, प्रेम आहे आमचं.
हो ये ये जे आहे ना हे ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
हं. हं.
हा हा
एक काम करतो तात्या, कर अजून चार बायका कर, मी घेतो संन्यास.
मी काय
घ्या घ्या घ्या, जाऊ द्या ना, आपले होईल प्रॉपर्टी पूर्ण.
बस तुझं नाव काढतो तिकडं. अरे लाजा कुठं ठुल्या लाजा.
अगं पण मग तू एकुलता एक इंच.
मग घेऊ द्या ना संन्यास, आपण करून दुसरं मूल बाळ.
बाय
अगं
हा
तुला बऱ्या बोला सांगतो, त्याचा प्रेम तोड तू.
हा कशाला?
त्याचा प्रेम नाही तोडला ना तो उद्या सकाळी बारी जिवंत दिसता नाही देणार ठेवी.
काय म्हणतो?
झोपा तुला डोक्यात दगड टाकशील.
हा भाऊ
बरं बरं बरं,
उलट म्हणून याला ना चोरट्यानी रात्री हल्ला करून याचा खून झालाय.
असं का?
ही तलवार कशा करताय?
कांची तलवार काय तलवार आहे ना करक्यान वाकून जाईल, तलवार वाकून जाईल.
ही तलवार काय भाऊ तिच्या बंदुकीत तिच्या हा तिच्या बंदुकीची गोळी जर पाहिली तो
एक एक बुक्क्यातच खलास. हम्म.
<laughs> तिच्या गुळीलाच बाळलाय तू, गुळीलाच बाळलाय.
हाय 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 हाय.
हम्म.
बरं तुला काय म्हणायचं नेमके?
तरी म्हणलं मात्र ताकद एवढी एनर्जी आली कशी?
कशी म्हणजे
त्याला कारण आहे.
काय
काय कारण?
बायच्या इकडे जाऊन तू दूध पितो, दूध दूध
म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला? काय म्हणायचंय?
चहामध्ये पित नाही का दूध?
चा- तसं म्हणा ना, चाय पाणी करते मी त्यांना.
कर कर चांगला करा, चांगला करा.
हम्म. करेल मी, प्रेम आहे माझं ते.
नाही नाही चांगला प्रेम कर.
हम्म.
हा हे प्रेम आदळ राहत बघा ध्यानात ठेवी.
हा राहू दे, आंधळा गुंगा लंगडा भैरा सगळं
हम्म.
हा हा वर्ष दीड वर्ष जाईल उन्हात पडशील तू, तर बाबरावलाही सोडशील आणि यालाही सोडशील.
राहू दे, आम्हाला चालेल. हम्म.
काय तिच्या नावावर करून ठेवले.
बरं मी काय म्हणतो,
हा?
हम्म.
तुला प्रेम करायचं होतं मामासारखा नवतने संग ना प्रेम.
काय हो,
तुला काय अडचण आहे नवतने संग प्रेम करायला?
नाही पण मग आवडला पाहिजे ना माणूस.
मी मी तुला लय खुश करेन, लय खुश.
हम्म.
मला खूप एनर्जी आहे आता सध्या.
तुला खरं सांग का, कच्च्या कैऱ्या आंबट राहते हे सगळ्या जगाला माहिती आहे,
हम्म.
हम्म.
पण ती म्हणती पिकलेला आंबा आहे ना गो हो.
गोड गोड असत, मग गोड गोड असत.
हम्म? त्याच्यामध्ये पडल्या की मधी सिरीम पडली, सिरीम आता पुचपुच झालं, पुचपुच कोणी सटकनी कन कातड सटकनी.
पडू दे. तुम्हाला काय करायचं आहे, काय पण होऊ द्या. हा मी म्हंटल ना माझे प्रेम आहे म्हणून मी सोडणार नाही त्यांना. तुम्ही किती पण मला काय पण सांगितलं ना तरी मी सोडणार नाही.
सांगतो ना माझ्याला.
सांगा बा, बाबूरावला सांगा, तुमच्या आईला सांगा,
<laughs>
हम्म?
कोणाला सांगायचं सांगा.
याच्या जावा माझ्या लय बेकार रे.
हो.
याच्या जावा साडेतीन तोळ्याला गरका देईन ना मग हा गागून उठल.
हम्म. बरं आहे, ठीक आहे. तुम्ही ते आणि मी मी माझ्या नवऱ्याचं घर सोडते आणि ते तुमचं घर सोडील, आम्ही जातो राहतो दुसऱ्या ठिकाणी.
आणि एकदा जावा एकदा हाताला बांध बांध करायचा.
हा
जावा माझ्या आहे ना असं जावा धरून वाढलाय मेन जागा धरून वाढली ना हा मोठ्यानं आरड म्हणजे सोड सोड मी आता हे नखरे
काय
ते ते अगं ते काही चाटा मारेल, चल आपण जाऊ चल.
करीत नाही. हा.
म्हणजे कामच आहे ना सगळं ते.
अगं तू येड्यावानी काहीच करू नको, याचा ऐकूही नको, याच्या एका शब्दावर नाही.
हम्म.
तात्या तात्या घरी चाल तू, परत तुला सांचीने जाव तुला
हा
नाही नाही आम्ही घरी नाही येणार.
सांचीने जाऊ चिमटा घे ना, सांचीने चिमटा तेव्हा तुला कळल.
आपण ना हॉटेलमध्ये जाऊन राहू. हा हॉटेलमध्ये जाऊन राहू हा, आपण घरी जायचं नाही बरं का.
हम्म बिंदास घरी
हा
अगं हॉटेलमध्ये जाईन तर कुठे जाई, ज्या टायमाला आहे ना हा याला लय उतारता माझ्या ना जावा पकडीमध्ये धरून जा वाढला ना तशी नसबंदी होईल.
काय.
बस
कुठे जा तुम्ही.
ए तिच्या पकडीमध्ये नुसतं इजार चालती, इजार
गप्पा बसा, काय पण बोलू नका.
हा हा का
तिथंच राहून गेलत. तुलाही माहित नाही, फक्त मी आरडाओरडा का केला माहितीये का, जेणेकरून नाही नाही हा आता पुन्हा करणार नाही. आणि याचं नेमकं आपण धरलंय. आणि येडा आहे का रे तू, पकडीमध्ये सापडला असता तर हिच्या कैचीत मी असतो का?
म्हणजे पकडीमध्ये सापडेल नव्हतं का?
मग
हा भाऊ दुनिया झुकती. मी जर आरडाओरडा नसतं केला तर तिनं पुन्हा पकड चालू करून बंद करून मग एकदा धरला.
बर
नाही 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 भाऊ
आता आहे ना आता तू घरी, आता घरी घरी माझ्याला सांगतो नेमकी चटका दे त्याला, चटका दे.
हुशार आहे ते, हुशार आहे लय, त्यांना लय डोकं आहे.
मामाला.
चटका जर दिला ना, चटका जर दिला ना सगळं तू अवगुण तू बंद पडून जातील.
हा अरे चटका द्यायला पण मी सांडशी जवळ होणार रे. हा भाऊ
बर
आता कसं कोण चटका देतो मी पण बघते ना.
हा
तुम्ही लय अत्याचार केले त्यांच्यावर.
बर बर तू याला सोडती का नाही सुधीर?
नाही सोडते मी, नाही सोडते.
सोडित नाही.
मला मारा नाही तर मारून टाका, मी सोड त्यांना काय हात पण लावायचा नाही.
ए, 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 ए,
आ, आ, सोडा सोडा, मारू नका मारू नका, सोडा सोडा
सोडा माहित सोडा माहित.
ए, ए, ए.
सोडा त्यांना, सोडा सोडा म्हटलं ना, सोड.
थांब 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 थांब.
तिथं ना सोडती का नाही तू?
नाही नाही सोडणार, नाही सोडणार, नाही
ना सोडती का नाही तू? मेला मा तू, मेला मा तू समज तू तू आता तू कवर राखा करशील तिथं?
नाही सोडणार.
मी त्याचं झोपात काम करेन.
हा?
कस करणार झोपात काम? मी बघते ना, मी बघते ना कसं करणार झोपात.
हे बघ, तू तुझ्या पायरीनं राय, आमच्या वाट जाऊ नको.
आता लय वाईट होईल, बघता पण येणार नाही, एवढा वाईट परिणाम होईल.
हा
तात्या बायदाचा धमकायचं राहत.
असं आहे का?
हे काम करतो का?
काय
माझा ऐकलं तुझा फायदा म्हणजे माझा फायदा, दोघं म्हणजे ठेवून घेऊ आपण.
काय करायचं?
ए काय बोलताय रे दोघं, काय बोलताय?
नाही नाही त्याला म्हणलो हि- हिला सांभाळ म्हणलो, सांभाळ सांभाळ.
हा सांभाळ सांभाळ, मी ऐकलं ना कानाने, दोघांनी ठेवून घेऊ म्हणून.
का
हा लाज वाटते का थोडस बोलताना?
अरे
जाणाने तर मनाचीच लाज ठेवा.
ते ऐकली पाहिजे. नको नको नको.
तुम्ही ऐकू शकते नाही का माझ्यावाला?
अरे मी ऐकतो, पण ती मोठी आग आहे बाबा. हा
तू कधी मारणार तात्या?
मी मी जीव गेल्यावर.
हं? नाही नाही एवढं वर्ष बारा माहिती गिसी घाबरून नाही.
हा
पण कशाला कशाला मारताय त्यांना तुम्ही, कशाला मारताय ते सांगा.
बाबा मी आजही मेलो असतो, पण सगळा जीव तिथं अटकेले.
आणि मी मारू देणार नाही त्यांना एवढं.
हा
मी आता चालू घरी
एवढा एवढं साधं सिंपल
ना
घरी चालू,
नाही.
हा
माझ्याला घेऊन येतो.
जा निघा हो निघा.
अरे येड्या, तू मर्दे, तुला बेऊन नाही राहिलो आम्ही, तर तुझी आई
हम्म
हा वीस नाही की मिरची, ती मिरची
तुझी आई जावय या आईचं येड ते शिका. चल ग,
यायचं नाही आता, जावा जावा.
पाहून घेतो. अरे मी आला तर तो दावा सुद्धा घालणार नाही मी.
हे आहे ना बक्कम.
हा
हम्म
हा
हा ती जाईल बाबा त्याच्या मागं पळून बाब्या माग.
कशाला
येडा आहे तू येडा.
हा
याचे बाबे वाकडे तिकडे लय लय पाहिले बर का
त्याला सोडूनच आलेली मी यांच्याकडे.
हा
हम्म
भाऊ.
एवढं द्याग ना नवरदेव असून त्याला सोडून आणलं तर तुला काय सांभाळ करणार आहे ती?
हा पाचशे अठ्ठ्याहत्तरचं मॉडेल आहे बर का.
हा ते असू दे किती.
असू दे असू दे भाऊ,
बरं बरं करा, तुम्हाला यायचं करा. तुमच्या पुढे ना हात जोडले रे बाबा, हात जोडले बाबा, पुढे हात जोडले.
ते प्रेम करत नव्हतं माझ्यावर म्हणून सोडून आले मी. हम्म बरोबर जोडले ना,
या शेतला पुढे करा.
तुला काय म्हणायचं नेमकं सांग मग.
नाही मला नाही काय म्हणायचं. आता मी जातो कुठं फाशी घेऊन टाकतो, जातो मी करतो माझ्या जीवाचं काहीतरी वाढणार.
बरं होईल.
अरे तुझ्या नावावर राखी इस्टेट केलेली मी.
माझ्या नावावर करा ना, जाऊ दे ना, मेलं तर मेलं.
अगं आपलं आपलं आहे सेपरेट, नको. चल आपण आहे ना.
हम्म. ऐका ना, मी काय म्हणते, कसं म्हणतो म्हणत होतो तुमचा मुलगा मग कधी मरणार, एक वर्षात मरणार, असं होणार नाही ना?
येडी आहे का ग? <laughs> जसा जीवाच जीव गुटमाळला ना तो तो पक्का एकमेकाच्या अंतकरणात फिक्स बसलेला आहे.
हा मग हा कारण की तुम्हाला काय झालं तर मी एवढं मोठं आयुष्य कोणाच्या भरोश्यावर जागू?
अगं त्याकरता मी सगळं तयारी करून ठेवलेली आहे.
हम्म हम्म
तुला माझी आठवण सुद्धा येणार नाही.
ओ असं बोलू नका बरं का, असं नका बोलू.
अगं पण जन्माला आलेला मनुष्य मरणारच आहे ना.
हम्म मरणार आहे पण आपण आपल्या तोंडाने कशाला बोलायचं? हा
पण ते कोणालाच चुकत नाही ना.
ते तर आहे
मला नुसतं जीव माझा खाली कर खालीवर का होतो माहिती का?
का?
तुझा कलर, अं, तुझी वर्तणूक आणि ये ये ये
हम्म. कपडे बिपडे घालण्याची पद्धत.
म्हणून मला एक गाणं असं आठवतंय.
हा.
गोर गोर अंग तुझं हे सारच दिसतंय उघड, पोरी कुठलं हे लुगड सांग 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 पोरी कुठलं हे लुगड सांग सांग कशाने होट तुझे ग झाले लालम लाल, बुकी कशाची फासली ग सफेद झाले गाल, अग लाखामध्ये एकच दिसतंय गोड तुझं हे मुखड, पोरी कुठलं हे लुगड सांग.
चला.
हं? पण कुठल्या गिरणीचं आहे?
हे घेतलेलं आहे मस्त एकदम भारी दुकानात.
असं ना?
मग तुम्ही पैसे दिले होते ना, ते पैशानेच घेतली होती मी.
हो, त्यावेळेच आहे का?
हो मग
आता याच्यापेक्षा आपण भारी आणू.
तुम्ही पाच हजार दिले होते ना मला.
हो, आता हो, आता आपण जाणार हॉटेलमध्ये बसणार, थोडासा नाश्ता करणार, आराम करणार, हनून होणार.
चला मग जायचं का? हम्म. हम्म. हा.
<laughs> चलो.
<laughs> चला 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 जाऊया चला.
<laughs>